नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तर आहे शनिवार आणि आज करतोय आपण चालू. बघू आज मुंबई लावून बसायचंय. जर मुंबई पडली तर चांगली गोष्ट होईल. दोन दिवस झालं मुंबईची वाट बघतोय, पण मुंबईची ट्रिप काय पडा नाही. आणि लोकलमध्ये पाऊस पण येतोय आणि त्याच्यामुळे काय होतंय, लय ट्रॅफिक लागत आहे. लोकलमध्ये पाहिजे तसं काम होत नाही. त्याच्यामुळं दोन दिवस काय एवढं काम झालं नाही. आज शनिवारची ट्रिप पडण्याची जास्त शक्यता आहे. बघू आता काय होतंय. गाडी पुसून घेतो. चला, आज गर्दी नाही, एकदम चांगली गोष्ट झाली. नाही तर रोज तर मोकार गर्दी असती. पण लका सी एन जी पंपच बंद आहे. लका आमचं रोज नशीबच खराब असतं राव. एक दिवस या सी एन जी पंपवाल्यांचं तर काही कळतच नाही, एक दिवस चालू एक दिवस बंद. या. नमस्कार मित्रांनो, आता वाजले तर आठ वाजायला वीस मिनटं टाईम आहे आणि मुंबई लावून बसलो होतो. ट्रिप तर काय पडली नाही, पण उगाच टाइमपास झाला. काय होतंय, लोक एकदा मुंबईला जायची सवय लागली ना, लोकलमध्ये काम करू वाटत नाही. आणि मागचे म्हणजे दोन दिवस ट्रिप नाही पडली. दोन दिवस झालं मी मुंबई लावून बसतोय, पण ट्रिप नाही पडली. आणि मागचे तीन चार दिवस सलग मला ट्रिपा पडत होत्या मुंबईच्या. त्याच्यामुळं मला वाटलं पडन पडन, त्याच्यामुळं काल नाही पडली आणि परवा दिवशी नाही पडली आणि आज नाही पडली. त्याच्यामुळं काय मूड ऑफ झाला आपला. काय पडत असती पण काय बुवा आता जाऊ द्या. चला आता ट्रिप तर काय पडली नाही, मस्तपैकी नाश्ता करायला आलोय. बघू आता नाश्ता करून काय होतंय. काय मुंबईची ट्रिप पडल्यावर मोडी येतो राव, पण नाही पडली आता काय बघू आता काय होतंय. लोकल मारू आज. मस्त एक नंबर शिरा आहे. मस्तपैकी नाश्ता करून आलोय आता. आता रूम पार्टनरला फोन करतो, काय त्याला पडली की नाही मुंबईची ट्रिप, लगेच कळेल आपल्याला. हॅलो,
बोला की.
काय पडली का नाही?
मी चालूच नाही केला अजून.
का हो?
नाही, उठायला उशीर झाला.
आमच्या रूम पार्टनरला बी पडली नाही तसं म्हणत, आणि आताच चालू केलंय, आताच उठलाय तो झोपेतून, पण त्याला बी काय पडली नाही. आणि आमचं बी काही खरं नाही तसं म्हणा. शनिवारी रूप पडत असती ट्रिप, पण नाही पडली. आणि विषय काय होतोय, लोकलमध्ये जर करायचं म्हटलं ना तर रोजच पाऊस येतोय आणि पुण्यामध्ये पावसाळ्यात इतकी गर्दी होती, नको तिथं ट्रॅफिक लागत आहे, इतके खड्डे पडलेत ना, त्याच्यामुळं काय करूच वाटत नाही. आणि असं बी नाही की बाबा कंटिन्यू ट्रिप नाही पडत, मध्येच केव्हा तरी पडत मुंबईची ट्रिप. आणि एकदा मुंबईला जाऊन आलं की मग लोकलमध्ये काम करत वाटत नाही, असा विषय होतो. आधी आम्ही कंटिन्यू मुंबई मारलेली आहे, त्याच्यामुळं हवे हवेने गाडी चालवायचं काय वाटत नाही. इकडं लोकलमध्ये लईच त्रास होतो. <laughs> मला वाटलं मला फक्त इंटरसिटी ट्रिप पडा ना का काय काय नो, पण पंधरा मिनटं झालं इथं उबर गो चालू केलं मी. उबर गोला सुद्धा ट्रिप वाजाना, एकच वाजली होती एकशे त्रेपन्न रुपयाची, ती बी पाच किलोमीटर ड्रॉप आणि सात किलोमीटर ते आपलं पाच किलोमीटर पिकअप आणि सात किलोमीटर ड्रॉप अशी पडली होती. म्हणजे याच्यावर तुम्ही लक्षात घेऊ शकता की आज ट्रिपांची कंडिशन कशी आहे. आणि आम्ही मुंबईच्या ट्रिपची वाट बघत होतो, म्हणजे <laughs> अवघड आहे.
एक तास झाला नाश्ता करून आणि पंधरा वीस मिनिटासाठी उबर गो चालू केलं, पण रेट इतका कमी मिळतोय की म्हणलं गाडी जागेवरची नाही हलवली तरी चालेल, पण एक तर प्रीमियमच्या तरी ट्रिप मारायच्या नाही तर मुंबईची ट्रिप पडली तर मुंबईला जाऊ. पण उबर गोला आयला पण बातम्या सगळीकडे बातम्या आल्या तर की बुवा रेट वाढला, रेट वाढलाय, पण रेट वाढलेला तर मला तर काय दिसत नाही, मलाच काय कळना. काल दोन जणांचा फोन पण आला मला की बुवा रेट वाढलाय, बातम्यात आलंय काय वाढलाय वय असं तसं. मला तर काल फोनच आला तर डायरेक्ट हा रेट वाढला चेक करा का मोबाईलवर. आयला म्हणलं माझ्या मोबाईलला काय प्रॉब्लेम झाला का काय मलाच कळना. पण आता <laughs> उबर गो ट्रिपच पडना, पण गोची नाही मारायची, लयच रेट कमी आहे, जाऊ द्या जो फोन राहू. पण आमचा रूम पार्टनर बी रूमवरच आहे, बघू आता. आपल्या समाजामध्ये ना आत्ता सध्या असे काही लोक अवेलेबल आहेत ज्यांना पैसा खूप जास्त झालेला असतो आणि तो खूप सहज मिळालेला असतो, त्याच्यामुळे त्यांना माणसांची किंमतच माहीत नसते. आत्ता एक कस्टमर मला तसंच लागला, एक तर तो दहा मिनिटांनी लेट आला. म्हणजे मी तर पहिल्यांदा प्रीमियमची ट्रिप पडत नव्हती म्हणून प्रीमियम चालवतच नव्हतो, पण म्हणलं चला लय वाढू झालं एकाच ठिकाणी उभा आहे, त्याच्यामुळं उबर गो चालू केलं तर मला एक हिंजेवाडीची ट्रिप आली. दहा मिनिटांनी तो गडी आला. आणि परत म्हणजे एक बोलण्याचा टोन असतो ना तो एक वेगळाच जाणवत होता आपल्याला, जाणवतो ना, ए चल रे आता असं तसं, म्हणजे असा टाईपमध्ये मधला गडी होता. आणि ते त्याला एवढं कळायला पाहिजे की आपण जो रस्ता सांगतोय तो किती पत नियमात बसतो. म्हणजे आपल्याला उबर कंपनीने मॅप काय असं खेळणं म्हणून नाही दिलेला, आणि आपल्याला जे बिल तयार होतं ते पण याच्यानुसारच होतं. तर तुम्हाला का कुठल्या अधिकाऱ्याने तुम्ही रस्ता सांगता बुवा, म्हणजे ठीक आहे बुवा सांगा ना का, पण तुम्ही दोन किलोमीटरच्या जागी जर तीन किलोमीटरवरून जायला सांगत असताल तर मग आमच्यासारख्या माणसाचं मरण म्हणजे थोडक्यात तुम्ही काही एक काहीच बोलायचं नाही, मी सांगन तसंच बोलायचं, असं काही लोकांची मेंटॅलिटी असते. असं एक माणूस नाही मिळत, असे वारंवार आपल्या आपल्या आपल्याला भेटत असतात. आता मी काल परदेशीची एक इंस्टाग्रामला व्हिडिओ बघितला होता, ज्यामध्ये पाच लोक गाडीमध्ये बसण्याचा प्रयत्न करतायत आणि ती एकदम हुमरी तुमरीवरच बोलतात. ड्रायव्हर त्यांना प्रेमाने म्हणतो नाही होणार ॲडजस्ट, कॅन्सल करा कॅन्सल करा. ते सुरुवातीला पन्नास एक्स्ट्रा घे, शंभर एक्स्ट्रा घे असं म्हणून डायरेक्ट अंगावर धावून येतोय. तर ही कसं आहे ना की बुवा म्हणजे आता ड्रायव्हरची आणि शेतकऱ्याची किंमत अशी आहे की त्यांना म्हणजे जवळजवळ भिकारी समजलं जातं. ही रियालिटी आहे, कुणी काही म्हणा, पण ड्रायव्हरकड आणि शेतकऱ्याकडं किंवा कामगार वर्गाकडं ज्यांच्याकडे जास्त पैसे आहेत ना त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळाच असतो. हे किती नाही नाही म्हणलं तरी ही रियालिटी आहे. शेतकऱ्याचा बी विषय तसंच आहे. इथं कांदा रस्त्यावर फेकून द्यायची वेळ जरी आली ना, इतका भाव कमी आहेत म्हणून, तरी बी अं, शहरातला वर्ग असं कधीच म्हणत नाही की बा आम्ही दहा रुपये जास्त देऊन कांदा खरेदी करू. तो असंच म्हणणार, अरे भाजीपाल्याचे बाजार बाजार वाढतायत, दुधाचे एक रुपये जरी दुधाने बाजार वाढलं तर इकडं बातम्यांना बा टी व्हीला बातम्या येतात, एक रुपये दुधाचे बाजार वाढलेले आहेत. तिकडं शेतकऱ्यांनी तिकडं दहा एकर नांगरून दिलं अं, रानात, तरी पण त्याच्या कोणी दखल घेतली जात नाही. म्हणजे हा फरक असतो एक अं, वर्गाच्या मेंटॅलिटी. म्हणजे अं, म्हणजे आता का मी काय म्हणतोय तुम्हाला समजत आहे का नाही काय माहित नाही, पण अं, एक मिनिट, पण हा फरक केला जातो हे आपल्याला स्पष्ट दिसून येतं. आज मी म्हणजे ॲज अ डिलिव्हरी बॉय म्हणून पण काम केलेलं आहे, आज टॅक्सी ड्रायव्हर म्हणून पण काम केलेलं आहे. तर लोकांची मेंटॅलिटी कशी आहे ना ती आपल्याला चांगलं जाणवते. म्हणजे अं, तुम्हाला एक स- सांगतो की बुवा मी जेव्हा डिलिव्हरी बॉय म्हणून काम करायचो ना, तर मुंडव्यामध्ये केशवनगरमध्ये एक सोसायटी आहे, जे डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतात त्यांना माहीत असेल, तर ती नदीच्या कडेलाच आहे बघा अशी. तर अं, तिथं ज्यावेळेस आम्ही डिलिव्हरी द्यायला जायचो ना, तर त्यावेळेस सो त्या सोसायटीमध्ये गेटच्या आतमध्ये डिलिव्हरी बॉयला एंट्री नाही. टू व्हीलर घेऊन गेटवर टू व्हीलर लावायची, एंट्री करायची. आणि ती सोसायटी इतकी मोठी आहे की जवळजवळ आठ दहा किलोमीटर चलत जावं लागायचं, म्हणजे अर्धा किलोमीटरपेक्षा जास्तच असेल, चलत जावं लागतं ती ऑर्डर देण्यासाठी. आणि आ- तुम्ही कितीही त्यांना रिक्वेस्ट करा, जाऊ द्या लय लांब बिल्डिंग आहे, आणि म्हणजे जवळची बिल्डिंग असली तर ठीक आहे, ओके जाऊ शकतो आपण चलत, पण जर अर्धा किलोमीटर जर चलत जायची असेल तर तुम्ही त्या सोसायटीच्या सिक्युरिटीला किती पण रिक्वेस्ट करा, ते आतमध्ये देऊन देत नाही. अर्धा किलोमीटर तुम्ही चलत जायचे आणि चलत ती डिलिव्हरी देऊन यायचे. आणि ज्यावेळेस त्याच सोसायटीमध्ये क- ओला उबेरला गाडी जात असते ना, त्यावेळेस कस्टमरला लिफ्टच्या जवळच गाडी पाहिजे असते. ड्रॉप करायचा ज्यावेळेस आपल्याला त्या सोसायटीमध्ये ड्रॉप करायचा असतो, नव्वद टक्के सोसायट्यांचं लोकेशन ओला उबेरमध्ये गेटवरतीच संपतं, तरी बी कस्टमरची अपेक्षा असती की आम्हाला आतमध्ये सोडावं. आणि म्हणजे ठीक आहे बा सोडावं, चला ठीक आहे, पण तुम्ही असा भेदभाव का करता क- करता बुवा? ज्यावेळेस मला ते प्रत्येक सोसायटी ज्यावेळेस पिकअपला जातो ना त्यावेळेस लय राग येतो, का तर त्या सोसायटीमध्ये अर्धा अर्धा किलोमीटर डिलिव्हरी बॉयला चलत लावलं जातं. असं नाही की बा तू तो ट्या एखादा ट्रॅक्टर जेसीबी घेऊन आला आणि त्याच्या आतमध्ये सोसायटीमध्ये लय जागा लागणार आहे म्हणून त्याला सोडत नाहीत. पण जाणून बुजून कुठं ना कुठं ज्यांनी हे नियम बनवले त्यांचा काय गुडघ्यात मेंदू होता का काय हे समजत नाही. पण ही मेंटॅलिटी तुम्ही समजून घ्या की बा तुम्ही डिलिव्हरी बॉयचा माणूस म्हणून विचार करत नाहीत, पण तुम्हाला कष्ट होऊ नये म्हणून तुम्हाला ओला उबेरची गाडी पिकअपला डायरेक्ट लिफ्टच्या जवळच लागते, हे कितपत योग्य आहे? आणि तुमची मेंटॅलिटी काय शेण खायला गेली का हे मला विचारायचंय.
आणि असं एका सोसायटीमध्ये नाही, स्पेसिफिक एका सोसायटीमध्ये, बऱ्याच सोसायटीमध्ये हे प्रकार चालतात. आज नाईन्टी पर्सेंट मॉलमध्ये पुण्यातल्या ॲज डिलिव्हरी बॉयला वरती ऑर्डर आणण्यासाठी, पिकअप करण्यासाठी मॉलमध्ये एंट्री नसते. त्यांनी पार्किंगमध्ये थांबायचं आणि मग वरून त्या मॉलचा माणूस सगळ्या ऑर्डर घेऊन खाली येणार. का तर त्यांची इज्जत जाते असं. अं, म्हणजे तुम्हाला सांगतो, जर समजा एखाद्या मॅकडॉनल्डचं, फॉर एक्झाम्पल, एखाद्या मॅकडॉनल्डचं पार्सल असलं, अं, झो झोमॅटोचं, तर डिलिव्हरी बॉय डायरेक्ट मॅकडॉनल्ड्सला जाऊन मॉलमध्ये ती ऑर्डर घेऊ शकत नाही. त्यांनी त्या मॉलच्या पार्किंगमध्ये थांबायचं. मग मॉलचा माणूस मॅकडॉनल्ड्स म्हणून मधून ते पार्सल घेणार आणि खाली येणार. आणि ते वीस रुपयाचं जर पार्सल असलं ना, तर त्या वीस रुपयाच्या पार्सलसाठी मॅकडॉनल्ड्समधून खाली येण्यासाठीच तास लागतो आणि तासानंतर ते वीस रुपयाचं पार्सल आपण कस्टमरकडे घेऊन जायचं. आणि हे डिलिव्हरी बॉय, डिलिव्हरी कंपनी आहे ना, तिला हे समजत नाही की बा आपल्या कस्टमरला, ते आपला आपल्या डिलिव्हरी बॉयला ती ऑर्डर भेटायला तास लागतोय आणि तिथून पुढं आप तो ती ऑर्डर भेटल्यानंतर वीस रुपयाचं ते ट्रॅव्हल करून कस्टमरपर्यंत जाणार आहे. हे त्या डिलिव्हरी बॉयला समजत नाही, ते आपल्या कंपनीला समजत नाही. याच्यामध्ये मरण तर फक्त डिलिव्हरी बॉयचंच होतं. आणि मॉलवाल्यांना चांगलं माहीत असतं की बा डायरेक्ट आपण एंट्री दिली तरी आपल्या मॉलवर असा काही फरक पडणार नाही. पण कुठं ना कुठं जाणून बुजून त्यांना असं चांगलं माहीत असतं की बा हे लोक हजार पाचशेवर दिवस काढतायत, जर आपण अं, ह्यांना डायरेक्ट सुविधा अवेलेबल करून दिली तरी असा काय विशेष फरक पडणार नाही, तरी सुद्धा ते देत करून देत नाहीत. म्हणजे तुम्ही <laughs> ते- ते वर्गाची मेंटॅलिटी बघा ना, जे त्याचे मॅनेजर असते त्यांनी हा नियम बनवताना का कुठला विचार केला असेल ते आता मला सांगता नाही यायचं. व आता जाऊ द्या, विषय प आपला ब- भटकून भटकून दुसरीकडेच गेला. पण हे एक अं, एक सर्वसामान्य माणसाची दुसरी बाजू असते. आता अजून एक उदाहरण सांगायचं म्हणजे त्या दिवशी लय पाऊस येत होता, म्हणजे सकाळ चोवीस तास दो- आदल्या दिवशी पाऊस होता आणि दुसऱ्या दिवशी कंटिन्यू पाऊस लागूनच होता. त्याच्यामुळं अं, अं, आम्ही निघतच होतो. रावेतच्या पुढं गेलं की लगेच त्यांच्या कामवाली बाईचा फोन आला. म्हणजे अं, सकाळी साडेसहा सातच्या दरम्यान मी पिकअप केलं आणि सातच्या दरम्यान तिला फोन आला असन कस्टमरला की बुवा अं, नवरा बायको होते दोन्ही बी, की बुवा अं, आज भरपूर पाऊस येतोय तर आज नाही आलं तर चालेल का? तर त्यांचं नाही, ते त्यांचं म्हणणं होतं नाही नाही आ- आज याच तुम्ही, आमचे कपडे धुवायचे राहिले तेवढे कपडे धुवा आणि मग जा, काही अडचण नाही. तर कपडे धुवायसाठी त्यांनी बोलवलं, ते बी म्हणले ठीक आहे चालतं, काही अडचण नाही, येते. तर तिचं काहीतरी साडेनऊ का दहा असं टायमिंग होतं.
तर मला वाटतं हे ग- जे कामवाली बाई असतात ना, त्यांना एक घर असं फिक्स नसतं. म्हणजे त्यांनी म्हणजे सेम टू सेम घर काम करण्यासाठी असे पाच सहा घरं निवडून घेतलेली असतात आणि सगळ्यांची डिमांड एकाच वेळी असते. सगळ्यांना ती कामवाली बाई सकाळ सकाळच लागत असते. म्हणजे आता ही अं, दोनदा तीनदा असे कामवाली बाईचे किस्से मी गाडीत ऐकले ऐकलेत, कस्टमरच्या तोंडूनच ऐकलेत, त्याच्या अंदाजावर सांगतो. मला त्यांचं ॲक्च्युअल काम काय असतं किंवा घरातलं काम असतं हे मला माहिती आहे, पण ते क- त्यांची कसं असतं, एक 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 बाई एकच घर घेते, एका पाच सहा घरं एकच बाई घेते, असं माझा अंदाज आहे. पण अं, मला वाटतं की बुवा अं, जर अं, सगळ्यांची डिमांड एकाच वेळेस असेल तर सगळ्यांनी त्या अं, बाईला ॲडजस्ट करून घेण्याची गरज आहे ना. म्हणजे समजा जर पहिल्या घरातून जर लवकर काम नाही झालं तर ती दुसऱ्या घरात येऊ शकत नाही, हे अं, सगळ्यांना माहीत असतं. पण तरी पण उगाच काहीतरी फोर्स, असं बी नाही की बा तुमचं पार लयच इमर्जन्सी मोडवर ऑक्सिजनच थांबलेला आहे त्या बाई वाचून. म्हणजे फक्त तुम्ही ते कपडे धुण्याच्या अं, ह्याच्या वाचून तुम्ही आणि तो असं बी नाही की तुम्हाला लगेच क- कपडे धुवून लगेच कंपनीत जा, आपलं कंपनीत जायचे कपडे ग- लगेच तयार घालून तुम्ही मुंबईला चाललात निवांत, हा मस्तपैकी गप्पा हाणतात एकदम प्रेमाच्या. आणि वरून अं, दहा अं, दहा अकराच्या दरम्यान परत अं, तिने घरी कुणाला तरी फोन लावला, कामवाली बाई आली का, तर अं, नाही आली असं त्यांना जाणवलं होतं. तर ती काय तर दस्त पाच मिनिटात ये- येणार येणारच होती. म्हणली काय पावसामुळे रिक्षा वगैरे काय भेटत नाहीत आणि बसेस पण प्रॉब्लेम. त्या दिवशी पाऊसच होता, मला माहिती होतं रिक्षामध्ये म्हणजे अं, जास्त प्रमाणात पाऊस होता, रिक्षा वगैरे मिळणं अवघड होतं. तुम्हाला माहिती आहे, आप- आता आपण कॅब चालवतो त्यामुळे माहिती आहे पावसात रिक्षा टॅक्सीची कंडिशन कशी असते. ते बाजू मला व्हॅलिड वाटली की बा रिक्षा प- ह्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. पण पाच मिनिटात जरी ती घरी आली तरी तर ती मला वाटते दहाला येण्याऐवजी साडेदहाच्या मापात असं काहीतरी आले. आणि साडेदहाच्या मापात तिला घरून फोन आला की कामवाली बाई आताशी आलेली आहे. तर ह्या बाईने गाडीत बसल्या बसल्या तिला फोन लावला, तू इतक्या उशिरा का आली, तुला किती वाजता यायला सांगितलं होतं, असं तसं. आणि असं असं बी नाही की बा कपडे असं म्हणजे आत्ताच धु धुतले पाहिजेत, हा अर्धा तास लेट झाला म्हणजे पर आता वाळणारच नाही अशी परिस्थिती नाही. पण उगाच काय जाणून बुजून काही ना काही त्रास द्यायचा म्हणून तिने इतकी सुनावलं. आणि ती सांगत होती की बाबा रिक्षाचा प्रॉब्लेम झाला, असं तसं पावसामुळे रिक्षा मिळत नव्हती, असं तसं. तर ती बाजू ती तिची ऐकूनच घ्यायची नाही. त- ते म्हणजे ती वेगळ्या स्टोनमध्ये मला तर तिची भाषा ऐकून असंच वाटत होतं की बा हिला जागेवर उतरावं एक्सप्रेस वे वर मध्येच, म्हणजे तिला समजून तिची अवकात काय आहे. पण म्हणलं नको, चार हजाराची ट्रिप आहे. पण एक ॲडजस्ट नावाची काहीतरी गोष्ट असते. पाऊस येतोय बाहेर तर तुम्ही ॲडजस्ट करू शकत नाहीत आणि अं, नाहीत का? आणि अं, जर तुम्हाला समजा फक्त कपडे धुवायचीच अं, कपडे धुवायसाठी जर तिला बोलवायचं होतं तर आजच्या दिवस ॲडजस्ट करू शकला असतात ना तुम्ही. फक्त वॉशिंग मग कपडे घेऊन वॉशिंगमध्ये टाका, मशीनमध्ये टाकायचे आणि फक्त बाहेर काढायचे. तेवढ्यासाठी तुम्ही एवढं सुनावताय म्हणजे तुमची मा मेंटॅलिटी माणूस की काय मरली आहे का तुम्ही? पण आता जाऊ द्या, तुम्हाला असं ना बाप जाद्याचा पैसा, पण एक बोलण्याची बी एक पद्धत असते. जे अं, असा अं, श्रीमंत वर्ग ना, जे अं, सगळेच नाही पण काही लोक काय पाळतच नाहीत. ड्रायव्हर सोबत असेल किंवा वॉचमन सोबत असेल किंवा कुणासोबत बी एक बोलण्याची पद्धत असते ना, ती काही लोक पाळतच नाही. आणि ज्या लोकांना वाटत आहे ना मी खोटं बोलत आहे, कस्टमर लोक आपले लय चांगले असतात, त्यांना माझा हे सल्ला राहील की कस्टमरचं नव्वद टक्के कस्टमरचं ड्रॉप लोकेशन त्यांच्या सोसायटीच्या गेटवरच संपत आहे. आणि कस्टमरला तुम्ही म्हणत जा एखाद्या वेळेस की बा तुमचं लोकेशन इथंच संपलंय, उतरा तुम्ही आता. त्यावेळेस कस्टमरचा काय रिप्लाय येतो ते कमेंट करून सांगा. किंवा मला हे सांगा, जर तुम्ही कॅब चालवत असाल किंवा रिक्षा चालवत असाल तर कस्टमर तुम्हाला सॉरी कधी म्हणलाय? आतापर्यंत तुम्ही दोन वर्ष, तीन वर्ष किंवा दहा वर्ष गाडी चालवत असाल तर आतापर्यंत तुमच्या ट्रिपा किती झाल्यात आणि त्यातल्या कस्टमरच्या किती चुका झाल्यात आणि कस्टमर त्यातले किती सॉरी म्हणलेत तुम्हाला? माझं तर मोपन दोन तीन असे उदाहरणं असते जे कस्टमर एकदम चांगले अस चांगले होते आणि त्यांनी चुकून रस्ता सांगितला आणि तिथं जास्त ट्रॅफिक लागलं म्हणून परत तोच म्हणला सॉरी सॉरी दादा माझ्याकडून चुकलं जरा. पण हे फार क्वचित होतं. कस्टमर सॉरी अशा आपल्यासारख्या माणसाला सॉरी म्हणायचं म्हणजे कस्टमरला इज्जत गेल्यासारखंच फील होतं. म्हणजे कस्टमर असं कधीच स्वतःहून ड्रायव्हर सारख्या माणसाला किंवा त्यापेक्षा कमी दर्जा मा-, दर्जाच्या माणसाला सॉरी कधीच म्हणत नाहीत. आणि जर म्हणलं असेल तर तुम्ही क-, कमेंट करून सांगा की नाही नाही कस्टमर आम्हाला प्रत्येक वेळेस सॉरी म्हणतो, म्हणतात, पण फार क्वचित लाखामध्ये एखादं उदाहरण असं असेल की बा कस्टमर आपल्याला सॉरी म्हणतो. चला, बोलण्याच्या नादात अर्धा तास तर असाच गेला, पण काही ट्रिप पडली नाही. एक पडली होती पण ती बी लोणावळ्याची, पण लोणावळ्याला जाऊन काय करता, ती बी बाराशे रुपयाने, असं बी नाही की बा दोन तीन हजारांनी पडली. आता आलो होतो शिवाजीनगरला, तर म्हटलं चला युनिव्हर्सिटीतून लगेच जेवण येऊया, त्याच्यामुळं आता जेवण करून आलोय. आता केले चालू, बघू किती होते संध्याकाळपर्यंत. जेवण केल्यानंतर उबर गोची ट्रिप घेऊन वडगावला गेलो आणि वडगावमधून मला, अं, अर्धा तास वेट केल्यानंतर डोंबिवलीची इंटरसिटी वाजली. म्हणलं नादच खोळा, एकच नंबर कार्यक्रम झाला. तर आता आलोय फूड मॉलवर, थोडा थोडा पाऊस पण येतोय, मध्ये मध्ये घाटामध्ये मोठा पण आलता, पण एवढा काही नाही आहे आज पाऊस. बघू आज ट्रॅफिक तर दाखवतंय, पण चला ठीक आहे. मुंबईला जायचं म्हणल्यावर जरा बरं वाटतं, नाही तर नसती पडली तर मग तर काहीच नसतं झालं. पण चला बरं ठीक आहे, आज बऱ्यापैकी होते, तरी बी एवढे नाही व्हायचे म्हणावं असे. आता वाजले तर आठ वाजून वीस मिनिटं आणि जस्ट आत्ता डोंबिवलीमध्ये ड्रॉप केला. इतकं खतरनाक ट्रॅफिक लागलं होतं तुम्हाला सांगतो, एक तासच वाढला भावा, एक दीड तास वाढला असं निघाल्यापासून. म्हणजे <laughs> आ, जाऊ दे आता. काय होतं, अं, तिकडं अंधेरी बोरिवली साईडला जरी ट्रॅफिक लागलं ना तरी मोठा हायवे असतो, सरळ लाईनीत गाड्या चालतात, लय वळणावळणी नसते, लय दाबादाबी नसते. पण इकडे डोंबिवली साईडला आलं ना, दाबादाबी रिक्षावाल्यांना किंवा टू व्हीलरवाल्यांना असं वाचवूनच चालावं लागतं, त्याने जास्त टेन्शन येतं. पण चला ठीक आहे, काय अडचण नाही, मस्तपैकी ड्रॉप झालेला आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि याच्या पुढं जर काय होते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर माझ्या हिंदी चॅनलला सबस्क्राईब करा, का तर मी हिंदीमध्ये पुढचा ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करतोय. ह्याच्या आधी पण तीन चार बनवलेत हिंदीमध्ये आणि बऱ्यापैकी बनतायत असं मला वाटतंय. जर तुम्हाला पण जाणून घ्यायचं असेल की याच्या पुढं काय होतंय तर नक्की त्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा स्क्रीनवर पण तुम्हाला दिसत असेल, त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद.